संसार खरंच इतका अवघड आहे का? माणसाला नेमकं काय हवंय? संपूर्ण आयुष्य संगीतमय करता येणार नाही का? एखाद्या मैफिलीसारखं रंगवता येणार नाही का? आपल्या जन्मापूर्वी हे जग होतंच. आपण मेल्यानंतरही या जगाचा कारभार तसाच चालू राहणार आहे. या अवाढव्य रंगमंचावर आपली एंट्री मध्येच केव्हा तरी होते आणि एक्झिटही. हे नाटक किती वर्षाचं ते माहीत नाही. चाळीशी, पन्नाशी, साठी, सत्तरी सगळं अज्ञात. धडधाकट भूमिका मिळणार की जन्मांधळेपणा, अपंगत्व, बुद्धीचं वरदान लाभणार की मतिमंद, भूमिकाही माहीत नाही. तरी माणसाचा गर्व, दंभ, लालसा किती सांगावं. कृष्णानं बासरीसहित आपल्याला पाठवलं, पण त्या सहा छिद्रांमधून संगीत जन्माला येत नाही. स्वतःला काहीही कमी नाही, स्वास्थ्याला धक्का लागलेला नाही, तरी माणसं संसार सजवू शकत नाहीत. म्हणून आपण सारे अर्जुनच.